बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे किशोर नाना हंबर्डे. आष्टी शहर आणि परिसरामध्ये त्यांचं मोठं नाव आहे. या भागातील राजकारण, समाजकारण आणि शिक्षण या तिन्ही महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या नावाला एक वेगळे महत्त्व आहे. त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये आहे. तसेच त्यांचा मोठा मित्रपरिवार देखील या भागामध्ये आहे. अडीअडचणीमध्ये असणाऱ्यांच्या मदतीला ते सदैव धावून जातात, म्हणून त्यांच्या कामाचे लोक सदैव कौतुक करत असतात. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या किशोर नाना हंबर्डे यांच्या आजवरच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी Kishor Bansidhar Hambarde, BE civil, Ashti. माझ्या वडिलांचं नाव ॲडव्होकेट कैलासवासी बन्सीधर धोंडीबापू हंबर्डे. वडील एक नामांकित वकील होते आष्टी येथे आणि त्यांनी आष्टी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ नावाची संस्था 1972ला स्थापन केली. आज त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेस पुढे घेऊन जाण्याचं कार्य मी मनोभावनेने करत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक महेश कुंडलिकराव चौरे. मी किशोर नाना हंबर्डे यांचा स्नेही तर आहेच, पण नाना हे कायम आमच्यासाठी प्रेरणास्थान ठरलेले आहे. म्हणजे एक नातेवाईक म्हणून नाही, अध्यक्ष म्हणून नाही, तर एक आयडल आहेत आमच्यासाठी ते. म्हणजे त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, ते जे प्रत्येक कामात घेत असलेले कष्ट आहेत, हे आमच्या तरुण पिढीसाठी खूप प्रेरणादायी आहेत. म्हणजे आजही नाना दिवसातले 18 ते 20 तास, 16 तास काम करतात आणि न थकता. प्रवास असो, इतर कुठलंही काम असो, सामाजिक काम असो किंवा लोकांची मदत करणं असो, अगदी जर कोणी आजारी असेल, अगदी कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर नाना कधीही कंटाळा करत नाहीत. आणि आम्हाला तेच वाटतं की नाना इतकं जर म्हणजे तन्मयतेने काम करतात तर आम्ही का करू नये. मग त्या दृष्टीनेच आम्ही सुद्धा नानांचा आदर्श घेऊन एक काम करण्याचा एक चांगला प्रयत्न करतो.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. कारण निश्चयामध्ये एवढं बळ आहे की तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असा आणि प्रामाणिकपणे जर तुमचा वावर असेल, कष्ट असतील तर त्याचं फळ मिळतंच. अगदी असं म्हणतात की एवलेसे रोप लावले या द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. हे बोलणं फार सोपं असतं, परंतु रोप लावणंच पहिल्यांदा अवघड आहे आणि लावलं तर ते टिकवणं त्याहून अवघड असतं. परंतु काही माणसं प्रचंड जिद्दी असतात, मेहनती असतात, आईवडिलांचा जो काही विचारांचा जो वारसा आहे, जे काही संस्कार आहेत ते जपतात आणि अगदी एक पाऊल पुढे जाऊन अगदी चांगलं काम करून दाखवतात. अर्थातच आज मुलाखतीच्या माध्यमातून मी ज्या व्यक्तीला मांडणार आहे ते व्यक्तिमत्व अगदी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक वाखणण्याजोगं आहे. अर्थातच मी बोलतोय या ठिकाणी आष्टी नगरीतील या तालुक्यातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व किशोर नाना हंबर्डे साहेब. नाना, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
सुरुवात करूया तिथून. म्हणजे आज तर दिसतंय आम्हाला सगळ्यांनाच, लोकांनाही दिसतं आहे, परंतु आम्हाला ते ऐकायचं आहे की नाना घडले कसे, नाही का? कारण ज्या माणसाची जडणघडण चांगली आहे तीच व्यक्ती चांगलं वागू शकते आणि चांगलं बोलू शकते. तर एक विचारावं असं वाटतं की बालपणीच्या त्या दिवसांना उजाळा देताना आज काय सांगावं असं वाटेल?
निश्चितपणे या सर्व गोष्टींचं श्रेय माझ्या मातापित्यांना जातं, कारण की माझा जन्म 67चा आणि साधारणतः 70-72च्या दरम्यान शाळेमध्ये घालण्याचा विषय आला. आपल्या भागामध्ये इंग्रजी शाळा कुठेही नव्हती त्यावेळेला आणि वडिलांची फार परिस्थिती चांगली होती अशातला भाग नाही आहे, परंतु तरी देखील आई आणि वडिलांनी निश्चय केला आणि मला नगरला सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शिक्षणासाठी तिथे ठेवलं. तिथे भाड्याने खोली करून सुरुवातीला काही काळ आजी राहायची बरोबर, नंतर आई राहायची आणि वडील आठवड्यातनं एकदा दोनदा येऊन जाऊन करायचे. तर जे काही शिक्षणाचे धडे मला लहानपणापासून पश्चिम महाराष्ट्रात मिळाले, त्यामुळे माझ्या जडणघडणीमध्ये मोठं यश आलं.
आपली मुलं चांगली व्हावीत, त्यांचं नाव व्हावं हे प्रत्येक आईवडिलांना मनातून वाटतं. परंतु नाना, वाटणं वेगळं आणि कृती वेगळी असते, नाही का? कधी कधी आईवडिलांचं प्रेम हे आंधळं होऊन बसतं आणि मुलं काय करतायत त्याचं भान राहत नाही. परंतु तुमच्या जडणघडणीमध्ये अगदी आईवडिलांनी अगदी बारकाईने लक्ष दिलं आणि प्रसंगी थोडंसं दूर पण ठेवलं की जेणेकरून आपला मुलगा चांगला शिकावा, नाही का?
हो,
अगदी ज्या ज्या वेळेला आई आणि वडिलांचा विषय निघतो त्या त्या वेळेला काय काय आणखी आठवतं की जेणेकरून त्या विषयाशिवाय, त्या प्रसंगाशिवाय पुढे जाता येत नाही?
एकुलता एक मुलगा होतो. नक्कीच वडील यायचे आणि भेटून जेव्हा निघायचे तेव्हा प्रत्येक वेळी त्यांचे डोळे पाणावलेले असायचे आणि हा जो हृदयस्पर्शी प्रसंग आहे याला ते ओव्हरकम करून पुढे जायचे. आम्हाला एवढं काही कळत नव्हतं. निश्चितपणे सुट्टीला इथे आल्यानंतर परत जायची इच्छा होत नव्हती, परंतु आई वडील जे त्यांनी त्यावेळेला म्हणजे कठोरपणे जे काही त्यांच्या मनावरती ताबा ठेवून जे शिक्षणाला ठेवलं मला बाहेर, त्यामुळेच मी आज घडलो असं मला निश्चित वाटतं.
शिक्षणामुळे माणूस विचार करतो, शिक्षणामुळे चांगली वाटचाल करतो आणि शिक्षणामुळेच या ठिकाणी आपल्या वडिलोपार्जित जी काही संपत्ती आहे, आहे की नाही, ती सांभाळण्याचं सामर्थ्य येतं. परंतु शिक्षण पाहिजे. नाना, शाळेत असताना कसे होतात नेमके, कुठल्या कुठल्या गोष्टी आवडायच्या? अगदी वाचन असेल किंवा खेळणं असेल किंवा तुमचे मित्र असतील, ते सांगा.
या गोष्टी मी नक्कीच सांगेल, परंतु त्यापूर्वी तुम्हाला सांगतो, नगरला ज्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मी होतो तिथे नगरमधील मोठमोठ्या व्यापाऱ्यांची वगैरे मुलं असायची आणि खूप चांगली घरची मुलं असायची, पंजाबी, सिंधी वगैरे असे सगळेच. आणि आपण पाहिलं तर खेड्यातनं गेलेली माणसं. तर सुरुवातीच्या काळामध्ये मी जरा बुजल्या बुजल्यासारखंच राहिलो. म्हणजे 8वी 9वी 10वीमध्ये सुद्धा एक न्यूनगंड आपला थोडासा हे व्हायचा की आपल्या कपड्यांना इस्त्री फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट दोनच वेळेला, एरवी नसायची. आणि ते लोक मात्र डेली टापटीपणे यायची, त्यांच्याकडे त्यांना सोडवायला गाड्या यायच्या त्या काळामध्ये. म्हणजे मी 83 पूर्वीचा काळ सांगतोय, 1983ला माझी 10वी झाली त्या अगोदरचा काळ सांगतोय. परंतु 8वी 9वी 10वी नंतर हळूहळू मॅच्युरिटी येत गेली आणि तदनंतर 11वी 12वीपासून मी फुलायला सुरुवात झाली.
मला असं वाटतं की कुठलंही या ठिकाणी मूल आणि फूल असेल ते हळूहळू या ठिकाणी फुलायला त्याची सुरुवात होते आणि एकदा फुललं की ते पुन्हा कोमेजत नाही, नाही का? अगदी वडील हे तुमचे पेशाने वकील, एक नामांकित वकील नाही का त्या काळातले.
हो,
तर वडिलांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की अरे आपणही अगदी त्यांच्या पावलावर पुढे गेलं पाहिजे?
प्रकार लहानपणी काही गोष्टी मनावर बिंबवलेल्या असतात. त्याचा विषय असा आहे की वडिलांची पण इच्छा होती की मी वकील व्हावं. माझे एक चुलते आहेत, ते डॉक्टर आहेत. म्हणजे आमचे आजोबा ॲक्च्युली तहसीलमध्ये बेलीफ म्हणून काम करत होते, शिपाई म्हणून. त्या व्यक्तींनी त्यावेळेला त्यांची दोन मुलं जी आहेत, एक डॉक्टर आणि एक इंजिनियर आपलं वकील, ही घडावीत ही त्यांनी पाहिलेलं स्वप्न. त्याप्रमाणे त्यांनी त्यांचे दोन्ही मुलं, माझे वडील वकील आणि दुसरे जे चुलते आहेत ते डॉक्टर, हे दोन व्यक्ती त्यांनी घडवले. नंतरच्या काळामध्ये माझं दुसरे आजोबा जे आहेत स्वर्गीय भाऊसाहेब आजबे, माजी आमदार, यांच्याकडे त्यावेळेला ते आमदार असल्यामुळे, बँकेचे चेअरमन असल्यामुळे ड्रायव्हर्सचा यांचा त्यांचा भरपूर ताफा असायचा. आणि लहानपणी आम्ही तुळजापूरला बऱ्याच वेळा जाणं व्हायचं. तुळजापूरला मागे एक देवीच्या मागे अंधश्रद्धेचा भाग आहे, एक गोठा आहे, त्याच्यावरती हात ठेवून आपण जी काही मनातली इच्छा आहे ती व्यक्त करत असतो. हार्डली मी तिसरी चौथीला होतो तोपर्यंतची गोष्ट आहे. तर बाकीचे लोक काय म्हणायचे, तुमच्या हंबर्डेंमध्ये इतर सर्व आहेत, म्हणजे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, तुझे वडील वकील आहेत, चुलते डॉक्टर आहेत, परंतु तुमच्यामध्ये इंजिनियर कोणी नाही आहे. मग मी त्या चौथीला आपल्याला काय कळणार आहे, पण मी इंजिनियर होईन का म्हणून त्याच्यावरती हात ठेवायचा आणि गोटा उजवा फिरायचा. त्यामुळे मी इंजिनिअरिंगकडे जाण्याचा निर्णय त्यावेळेस घेतलेला आहे.
मला असं वाटतं की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
चांगल्यासाठीच होतं,
कदाचित तो गोटा जर डावीकडे फिरला असता तर भविष्य वेगळं असतं नाही का?
वेगळं असतं.
तो नशिबाने उजवीकडे फिरला आणि मग अभियंता बनलात. अगदी ज्यावेळेला आपण शाळेमध्ये असतो, महाविद्यालयामध्ये असतो, त्यावेळेला एक विश्व वेगळं असतं खरं तर. आणि ते विश्व मी मग उल्लेख केला की मित्रांचं विश्व असतं. तर ते मला असं वाटतं की मित्रांची जी शिदोरी आहे तुम्ही ती आजही जपलेली खरं तर नाही का?
आजही आहे.
मला असं वाटतं माणूस खरा श्रीमंत हा त्याच्या मित्रामध्ये असतो. तर मित्रामध्ये नाना कसे पहिल्यापासून ते आम्हाला ऐकायचं आहे.
एक गोष्ट मला आवर्जून सांगण्याचा अभिमान वाटेल की ज्याच्याशी कोणाशी माझे संबंध जोडले गेले ते आजही कायम आहेत. म्हणजे मैत्री खूप घनिष्ठ जवळ आली आणि त्याच्यात मग नंतर वितुष्ट आलं, हा जो प्रकार आहे हा करण्यापेक्षा ज्याच्या ज्याच्याशी संबंध आले त्यांच्याशी आज पण संबंध टिकवून आहेत. अगदी पहिली ते दहावीचे मित्र आज जोडलेले आहेत, इंजिनिअरिंगचे आहेत आणि आत्ता पण इथे सामाजिक कामात यात त्यात जर आपण पाहिलं तर जे जे लोक आहेत, माझं कटुता कोणाशीच नाही आहे, सगळ्यांशी चांगलं संबंध.
नाना, मला एक आवर्जून प्रश्न विचारावासा वाटतो की आता बघतो आपण की पैसा, पद, प्रसिद्धी नाही का, अगदी निवडणुका येतात जातात आणि मग माणूस आपल्याच अगदी तोऱ्यामध्ये आहे नाही का. परंतु या सगळ्या लोकांकडे बघितलं, हे वारा असं बघितलं आपण की त्यात नाना कुठं दिसत नाहीत, पण म्हणजे ना कुठं तोरा आहे <laughs> ना कुठं गर्व आहे, अगदी डाऊन टू अर्थ नाही का, त्याचे पाय जमिनीवर आहेत, असं व्यक्तिमत्व म्हणजे नाना. तर मला एक वाटतं की हे घडवलं कोणी नेमकं, म्हणजे हे सहज घडत नाही. म्हणजे मला असं वाटतं की आव आणून कुठलीच गोष्ट होत नाही, ते आत असावं लागतं रक्तामध्ये.
बरोबर.
तर याचं श्रेय नेमकं कोणाला जातं, म्हणजे डाऊन टू अर्थ ठेवण्याचं?
कदाचित मी तुम्हाला सांगेन की माझे आजोबा स्वर्गीय धोंडीबापू हंबर्डे हे जे की आता मी तुम्हाला सांगितलं तहसीलमध्ये बेरीफ होते, त्या माणसाने एवढं काही केलं की राजकीय पदावरच्या लोकांना सुद्धा जे करता आलं नाही, आणि त्याचाच वारसा आमच्या वडिलांकडे आला आणि कदाचित तोच आमच्या रक्तामध्ये भिनलेला असावा की त्या या लोकांनी कधीही पैशाला, प्रसिद्धीला या गोष्टीला कधीच महत्त्व दिलं नाही, संबंधांना महत्त्व दिलं आणि आज तोच वारसा मी पण चालवतो.
मला असं वाटतं की भाग्य आम्हाला लाभलं की आम्हाला चांगलं कुटुंब नाही का, कारण कुठल्या कुटुंबामध्ये, कुठल्या जातीमध्ये, कुठल्या धर्मामध्ये जन्म घ्यावा हे आपल्या हातामध्ये नाही खरं तर.
निश्चितपणे.
परंतु देव जेव्हा जेव्हा आपला ऐकतो आणि आपल्याला चांगल्या कुटुंबामध्ये या ठिकाणी जन्माला घालतो, त्यावेळेला निश्चितपणे कुठली तरी पुण्याई असते आपली की एवढे चांगले संस्कार, एवढी चांगली माणसं आपल्याला भेटली. ना, शिक्षणाचं जे रोपटं आहे, हे रोपटं तुम्ही लावलं का तुमच्या वडिलांनी लावलेलं आहे?
हे 1972ला वडिलांनी आणि तत्कालीन त्यांचा जो मित्रपरिवार आहे त्यातनं हे उदयास आलेलं रोपटं आहे.
त्या काळामध्ये जेव्हा हे रोपटं लावलं, शैक्षणिक रोपटं नाही का, तर त्यावेळेला परिस्थिती काय होती आणि त्या रोपट्याचं आज जे झाले, जे जे काही विस्तार झालेला आहे, जे वटवृक्ष झालेला आहे, तो आम्हाला प्रवास ऐकायचा आहे खरं तर.
वास्तविक पाहता 72च्या वेळेला आमचे वडील त्यांच्या ऑफिसमध्ये बसायचे, पेठेमध्ये ऑफिस होतं, तिथे त्यांचे इतर मित्रपरिवारही जमा व्हायचे आणि एक संकल्पना की नगरपासनं ते बीडपर्यंत जवळपास 140 किलोमीटर अंतरामध्ये, 150 किलोमीटर अंतरामध्ये आपल्याकडे कुठेही उच्च शिक्षणाची सोय नव्हती, सिनियर कॉलेज कुठेच नव्हतं. तर का आपण, त्यांनी खस्ता ज्या खाल्ल्या होत्या की ते आजच्या संभाजीनगर आणि तत्कालीन औरंगाबाद येथे शिकायला होते. आणि त्यावेळेला त्यांच्या ज्या हाल अपेष्टा झाल्या, कारण की मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट पण तेवढी नव्हती, जाण्या येण्याची अडचण, सगळ्याच अडचणी. तर ते म्हणले आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये जर काही जर सोय उपलब्ध करून दिली, आपण जर एखादी शैक्षणिक संस्था जर काढली तर जे सामान्य गरीब मुलं आहेत की जे शिक्षणापासून वंचित राहिले किंवा काहींची परिस्थिती नाही आहे नगरला, औरंगाबादला वगैरे पाठवायची, तर त्या लोकांना आपण सोय इथे दालन ओपन करून देऊया. आणि ही जी संस्था स्थापन झाली, एक गोष्ट आहे की ही संस्था कुठल्याही एका कुटुंबाची नाही आहे. या संस्थेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. ज्यावेळेला ही संस्था स्थापन केली त्यावेळेला ब्राह्मण वर्गातली माणसं होती, नंतर जैन काही लोक आहेत, काही मारवाडी आहेत, काही मुस्लिम आहेत आणि मराठा आहेत. म्हणजे इथे काय केलं की शहरातली जी प्रतिष्ठित लोकं होती किंवा त्यावेळेला संस्था चालू करताना जो काही खर्च लागेल, जे कोणी देणगी गोळा करतील किंवा ज्यांच्यावरती विश्वास ठेवून लोक इथे मुलं शिकायला घालतील, असे 10-11 लोक एकत्र आले आणि त्यांनी ही संस्था चालू केली.
मला असं वाटतं की अगदी प्रामाणिकपणे तुम्ही हे रोपटं जपलं आणि नुसतं जपलं नाही तर आज जो त्याचा काही प्रसार झालेला आहे किंवा त्याची जी एक ओळख तयार झालेली आहे ती ओळख वाखाणण्याजोग आहे. आणि एक विचारावंसं वाटतं की प्रत्येक व्यक्तीला चालताना एक आदर्श लागतो, नाही का? कोणीतरी आपला आदर्श असतो आणि त्या आदर्श व्यक्तीकडे पाहून आपण चाललेला असतो. तसं तुमच्या पूर्ण या प्रवासामध्ये कोण कोण आदर्श राहिलं, आयडॉल राहिलं की जेणेकरून उत्तमपणे घडता आलं, उत्तमपणे चालता आलं?
एक आहे की मी तर प्रथमतः वडिलांनाच मानेल, वडिलांमुळेच आम्ही घडलो. नंतरचं तुम्ही आदर्श म्हणताल तर राजकारण विरहित मी सांगतो, शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांनी ज्या काही डेव्हलपमेंट्स केल्या ते जर पाहिलं, राजकीय पार्ट वेगळा, काय त्यावर टीका टिप्पणी आपल्या त्यात जायचं नाही आहे, परंतु त्या व्यक्तीने जे काही घडवलं आहे ते अन्यसाधारण घडवलं आहे.
निश्चितच. मला असं वाटतं की शरदचंद्रजी पवार साहेब हे अगदी महाराष्ट्रातील तमाम तरुण वर्गाचे एक आयडॉल आहेत, आदर्श आहेत ते, आणि त्यांचा आदर्श आपण समोर ठेवला पाहिजे, नाही का? आणि एक पुढचा मुद्दा मला विचारावासा वाटतो की कुणीच या ठिकाणी आयुष्यामध्ये परमनंट नाही आहे खरं तर, म्हणजे आपण सुद्धा परमनंट नाहीत, एक दिवस आपल्याला पण जायचं आहे. परंतु जाताना आपण या ठिकाणी काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी देणं लागतो की जेणेकरून आपल्यानंतर सुद्धा आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नेमकं की तुमची नेमकी तुम्हाला कोणती ओळख या ठिकाणी मागे ठेवायची आहे की जेणेकरून त्या वाटेवर अनेक लोकांनी चालावं?
शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची खूप तळमळ आहे आणि त्या दृष्टीने आज या प्रांगणामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पुण्या मुंबईला ज्या मिळतात त्या धर्तीवरच्या कॉम्प्युटर लॅब्स हे ते डेव्हलप करण्याचं आमचं ग्रंथालय तुम्ही पाहून घ्या, या सगळ्या गोष्टी डेव्हलप करण्याचा मानस मी उचलला. वडील जोपर्यंत होते तोपर्यंत वडील पाहत होते. 2014 नंतर वडील गेल्यानंतर मला हा योग आला की ही जिम्मेदारी माझ्यावर पडली हे सांभाळण्याचं. आणि त्यानंतर मग मी माझ्या ज्या काही संकल्पना होत्या की ज्या गोष्टी आपल्याला इथे उपलब्ध होत नाहीत, दूर अंतरावरती जाऊन जे म्हणजे वडिलांची बेसिक संकल्पना काय होती की शिक्षण या भागामध्ये मिळावं. आता त्याच्यानंतरचा जो टप्पा आला की सुविधा या भागामध्ये मिळावी, तर आम्ही त्या सुविधांवरती बऱ्यापैकी काम करतोय. आणि जे काय कुठलं काम करतोय एक विशिष्ट हेतूने कुठलंच नाही. या संस्थेमध्ये आजही आम्ही लोक अर्थार्जनाच्या अजिबात मागे नाही. जे काही चाललंय ते इथल्या इथंच कमवायचं आणि इथल्या इथंच मुरवायचं.
कोर्स त्याचबरोबर फॅकल्टी आणता आणता या ठिकाणी बऱ्याच गोष्टींना फेस आपल्याला व्हावं लागतं नाही का?
हो.
कारण आपण बघतो की नानांनी लॉ कॉलेज उभा केलं, परंतु ते सोपं नसतं नाही का?
नाही.
अनेक अनेक अडचणी असतात किंवा BCA असेल किंवा BBA असेल, कुठलंही कॉलेज कुठलंही युनिट आणायचं म्हटल्यानंतर या ठिकाणी डिवोशन असतं, बराच वेळ द्यावा लागतो, अगदी चकरा माराव्या लागतात नाही का? आणि हे सगळं एकत्र आल्यानंतर परत आर्थिकसुद्धा असतं.
बरोबर.
तर हे सगळ्या गोष्टी पुढे जात असताना एक एक पायरी चढत असताना आर्थिक जे काही तडजोड आहे ती कशी केली नेमकी, किंवा मॅनेजमेंट कसं असतं तुमचं इथे?
माझ्याकडे एक भाग आहे. आम्ही जरी बॉडीमध्ये 11 लोक असलो तर आम्ही बॉडी आणि स्टाफ हे काही वेगळं समजत नाही. आमच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या पारदर्शक आहेत. आपण ज्या काही करतो, पैसे शिल्लक किती आहेत, त्यातनं पुढचं पाऊल काय उचलायचं. एक आहे की बऱ्याचशा गोष्टींना मंजुरी घेत असताना आपल्याला माहितीच आहे आपल्या भागामध्ये आपण त्या गोष्टी थांबवू शकत नाही आहेत. सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, परंतु जे काही केलं त्या प्रामाणिकपणे तिथं नोंद करायची, त्याचा अनऑडिटेडचा एक वेगळा हिशोब ठेवायचा आणि त्या धर्तीवरती ही डेव्हलपमेंट चालू आहे.
नाना, तुमचे वडील हे नामांकित वकील होते, आज ते नाही आहेत खरं तर नाही का?
नाही येत आहे.
परंतु वडिलांच्या अनेक आठवणी आहेत. तर वडील अनेक गोष्ट तुम्हाला सांगून गेले, पण एक विचार असं वाटतं, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला त्यांनी सांगितली असेल एक वडीलकीच्या नात्याने, की जो कानमंत्र गुरुमंत्र कायम लक्षात राहिला, ते सांगा. म्हणजे त्यांच्या अनेक चांगल्या गोष्टी खरं तर.
एक अनेक चांगल्या गोष्टी आहेत. वडिलांचा थोडासा भित्रा स्वभावही होता, परंतु वडिलांना एक गोष्ट जी माझी पटत नव्हती आणि ते वारंवार सांगायचे, जे काय करायचं ते मांडी आड करून करायचं, हा त्यांचा. आणि आज आपण जग जर पाहिलं तर जगाला थोडंसं शोअप पण लागतोच. नेमकं या गोष्टीमध्ये माझं आणि वडिलांचं, म्हणजे वडील मला वारंवार सांगायची ती गोष्ट आणि माझ्याकडनं जी घडत नव्हती नेमकी तीच गोष्ट होती. आजही मला खंत की मी वडिलांचा तेवढी गोष्ट ऐकली नाही, बाकी सगळं ऐकलं. परंतु जगामध्ये आज जर साहेब जर तुम्ही थोडंसं शोकडे जर नाही आले तर तुम्हाला कोणी विचारणार नाही आहे.
मला असं वाटतं की जशास तसं थोडं चाललं पण पाहिजे. टिट फॉर टॅट ज्याला म्हणतो आपण, नाही का?
बरोबर आहे.
कारण प्रत्येक वेळी जर तुम्ही अगदी लवून राहिलात, दबून राहिलात, तर मग लोक तुम्हाला कायमचं संपवून पण टाकतील. मग थोडंसं अग्रेसिव्ह राहावं लागतं काही प्रसंगात, नाही का?
बरोबर.
पण जसं तुम्ही शैक्षणिक क्षेत्राबद्दल बोललात, तसंच तुमची जी काही आत्तापर्यंतची वाटचाल आहे त्यावरही बोललात. सोशल तुमचं जे काही काम आहे तेही खूप अग्रेसिव्ह असतं, नाही का? परंतु एक विचारावंसं वाटतं की येणारं जे काही राजकारण असेल किंवा पुढील जो राजकीय काळ असेल, आता बघतोय आपण की नेमकं कोण कुठे हेच कळायला मार्ग नाही, नाही का? तर पुढील काळामध्ये जर सुदैवाने तशी संधी आली तर कोणती निवडणूक लढायला जास्त आवडेल असं मला वाटतंय.
अद्याप तसं पाहायला गेलं तर मी राजकारणात बिलकुल पडलेलो नाही आहे.
नाही पडलेला नाही आहे, पण तरीही विचारतोय मग तुम्ही तुम्हाला. <chuckles>
नाही सर, तुमचा प्रश्न बरोबर आहे, परंतु आजकाल निष्ठेचं राजकारण अजिबात राहिलेलं नाही. राजकारण ही आजचं राजकारण आपण पाहिलं तर जो तो आपापली सोय जाणतोय.
ना ना, राजकारण पक्ष आपण थोडं बाजूला ठेवूया, परंतु तुमचं जे विश्व आहे मित्रांचं, माणुसकीचं, सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन चालण्याचं, याच्यामुळे असं वाटतं की जर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर कुठल्याही निवडणुकीसाठी जर रणशिंग फुंकले तर विजय मिळू शकतो.
कुटुंब हो.
पण तुमचा मानस काय नेमका ते आम्हाला ऐकायचं.
राजकारणामध्ये गेलं की खोटं बोलावं लागतं आणि माझा एक प्रामाणिक स्वभाव आहे, आईवडिलांची शिकवण आहे, नेहमी खरं वागलं पाहिजे, खरं बोललं पाहिजे.
<chuckles>
मग आपण जर खरं बोलत राहिलो तर आपण राजकारणात टिकणार नाही अशी एक मनामध्ये शंका आहे. म्हणून मी कधी त्या वाटेला अद्याप गेलेलो नाही आहे.
नाना,
प्रारब्ध कोणी कोणाचा पाहिलेलं नाही आहे.
भलेही येणारा काळ काही असो, परंतु माणसांनी नेहमी खरं बोललं पाहिजे, नाही का?
हो,
आणि खरं बोलणाऱ्याचाच आता काळ आहे असं मला वाटतं, की मी कोणी काही जरी म्हटलं तर जी व्यक्ती प्रामाणिक असते, खरी असते आणि जी व्यक्ती इतरांच्या अडचणीला प्रामाणिकपणे धावून जाते, तीच व्यक्ती या ठिकाणी परमनंटली लोकांमध्ये असते. चाहे मग कुठले पदं मिळो अगर न मिळो, तुम्ही ते जपलं आहे खरं तर.
बरोबर.
पाहिलं आपण की अगदी सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा इव्हन राजकीयसुद्धा असेल, कुठल्याही पटलावर चालत असताना सच्चेपणा, खरेपणा हा नानांनी जपलेला आहे आणि ही शिकवण आईवडिलांची आहे. मला असं वाटतं की ॲटोमॅटिक काही येत नाही खरं तर, किंवा दाखवून काही होत नसतं, तर ते आपल्या आत असावं लागतं. अगदी सगळ्यांना आपलेसे वाटणारे, आपल्यातले वाटणारे आणि आमचेच आहेत अशी ज्या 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 या व्यक्तीबद्दल भावना आहे सन्माननीय नाना, आणि जी व्यक्ती सगळ्यांची असते तीच व्यक्ती या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांना प्रिय असते. नाना, या मुलाखतीच्या अनुषंगाने मी एवढंच म्हणेल की तुमच्या वडिलांनी, त्यांच्या मित्रांनी लावलेलं हे शैक्षणिक जे रोपटं आहे, हे रोपटं आपण आणखी खूप जपावं, त्याचा विस्तार आणखी करावा आणि जर जमलंच राजकीय संधी भेटली तर एक संधी घ्यायला सुद्धा काही हरकत नाही. तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमचा पुढील जो काही प्रवास आहे तो अगदी आनंदाचा, सुखाचा व्हावो यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी किशोर नाना हंबर्डे नानांची घेतलेली मुलाखत, नानांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.